सापाचे आजवर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. साप हा असा प्राणी आहे ज्याची सगळ्यांनाच भीती वाटते. मात्र अनेक व्यक्ती सापांसोबत स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळा सापांसोबत स्टंटबाजी व्यक्तीच्या अंगलटही आली आहे. असं असतानाही काही व्यक्ती सापांसोबत स्टंट करत असतात. मात्र तुम्ही कधी सापाला आंघोळ घालताना पाहिलं आहे का? अशातच सोशल मीडियावर सापाचा एक विचित्र व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात एक व्यक्ती सापाला चक्क आंघोळ घालताना दिसतोय. व्हिडिओ पाहून नक्कीच व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा येईल. व्हायरल व्हिडिओत दिसते की एक व्यक्ती मोकळ्या जागेत सापासोबत आहे. त्यानंतर व्हिडिओतील व्यक्ती हातात शॉवर घेऊन त्या सापाला आंघोळ घालतोय. मध्ये मध्ये सापाला स्पर्शही करतोय. काही वेळानंतर पाणी टाकायचे बंद केल्यानंतर पुन्हा सापाला आंघोळ घालतो. सापाच्या डोक्याला तो स्पर्श करतो. व्हिडिओ पाहून एका युजर्सने कमेंट केली आहे की अशा थंडीत सापाला आंघोळ घालणे बरोबर नाही. तर आणखी एका युजर्सनी त्या व्यक्तीस सापापासून सावध केले आहे. पाहुयात काय आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.